नमस्कार मित्रमंडळी, माझं नाव Pranay Vangule. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एक नवीन गोष्ट शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे, ती म्हणजे स्विमिंग, पोहणे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ही कला येत असेल आधीपासूनच, पण ज्यांना अजिबातच येत नाही त्यांच्यासाठी हा एक छोटासा एक प्रयत्न. स्विमिंगला सुरुवात करण्याच्या आधी एक गोष्ट खूप महत्त्वाची, ती म्हणजे आपल्या शरीराचा व्यायाम. जर आपल्या शरीराचा योग्य व्यायाम झाला तर पोहताना किंवा पोहून झाल्यानंतर तुमच्या शरीराला त्रास होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वप्रथम पहिला प्रकार येतो तो म्हणजे आपल्या मानेचा व्यायाम. तर तो अशा प्रकारे करायचा आहे. मानेला लेफ्ट टू राईट अशा प्रकारे फिरवायचं आहे. मी पाच पाच वेळा काउंट करणार आहे. One two three four five. Okay, एकदा लेफ्ट साईडने, एकदा राईट साईडने. One two three four five. प्रकार दुसरा, यामध्ये तुमच्या शोल्डरचा म्हणजे खांद्याचा व्यायाम झाला पाहिजे. तर अशा प्रकारे खांद्यावर हात ठेवून one two three four five, एकदा पुढच्या बाजूला आणि एकदा मागच्या बाजूला. One two three four five. प्रकार तिसरा, आता यामध्ये तुमचा एक एक हात अशा प्रकारे पुढे, one two three four five, नंतर हा हात one two three four five आणि एकदा पुन्हा एकदा मागच्या बाजूला one two three four five. तसंच या या हाताचे सुद्धा व्यायाम करायचा आपल्याला. One two three four five. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढा हा सर्क्युलर असा राऊंडमध्ये हात फिरवायचा आहे. आणि हा सुद्धा. प्रकार चौथा, या प्रकारामध्ये आपण एखाद्याला मिठी मारतो तर तसा प्रकार आहे एकूण. हे बघा, दोन्ही प्रकार दोन्ही हात असे ठेवायचे आपल्याला आणि one two three four five six seven eight nine ten. आता प्रकार पाचवा, या प्रकारामध्ये आपल्याला असा हात ठेवून असं होल्ड करून ठेवायचं आहे. मनामध्ये काउंट करू शकता तुम्ही किंवा जोरात काउंट करू शकता. One two three four five. Same या हाताला one two three four five. आता सहावा प्रकार, या प्रकारामध्ये आपल्याला हे जे पाय आहेत आपले दोन्ही, हे अशा प्रकारे स्विंग करायचे पुढे मागे. ओके, मी कशा करतो ते बघून घ्या.
One two three four five. One two three four five. प्रकार सातवा. या सातव्या प्रकारामध्ये आपल्याला टाचांचा व्यायाम झाला पाहिजे. तर तो कसा करायचा ते मी तुम्हाला कॅमेरा झूम करून दाखवतो. हे बघा, या प्रकारामध्ये आपल्याला पायाची अशा प्रकारे मुवमेंट करायची आहे. One two three four five. Same thing left leg. One two three four five. तर मंडळी, आपले आजचे व्यायामाचे प्रकार हे पूर्ण झालेले आहेत. आता पुढच्या प्रकारामध्ये मी स्विमिंगची सुरुवात करणार आहे. स्विमिंगचे एक एक प्रकार तुम्हाला दाखवणार आहे, कशा प्रकारे स्विमिंग करायची आहे. तर माझे व्हिडिओ पाहत राहा आणि तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्कीच पोचवा. तोपर्यंत stay safe and happy swimming.